नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. गेल्या अनेक महिन्यापासून ज्या आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा होत्या त्या आठव्या वेतन आयोगातील सरकारकडून नुकतीच मान्यता मिळाली आहे. सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आठवा केंद्रीय वेतन आयोग लवकरच लागू होणार आहे. 16 जानेवारी 2025 रोजी मंत्रिमंडळाने या वेतन आयोगास मंजुरी दिली असून त्यामुळे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा आर्थिक लाभ होणार आहे. तथापि अजून आठव्या वेतन आयोगाची स्थापना झालेली नाही. आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती अद्याप प्रलंबित आहे. परंतु या संदर्भात लवकर निर्णय होण्याची शक्यता असून एप्रिल महिन्यात प्रत्यक्षात आयोग आपल्या शिफारशीवर काम करण्यास सुरुवात करेल असं म्हटलं जात आहे. म्हणजे आठवा वेतन आयोग त्यांच्या नियोजित वेळेत लागू होण्याची शक्यता आहे. खरे तर सध्याचा सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2016पासून लागू असून 1 जानेवारी 2026पासून म्हणजे 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होणं अपेक्षित आहे. खरं तर नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि निवृत्तीवेतन धारकाच्या निवृत्तीवेतनात सुधारणा होईल. मात्र या शिफारशी साकार होण्यास आणि अंतिम मंजुरीसाठी साधारणतः एक वर्षाचा कालावधी लागू शकतो. आठव्या वेतन आयोगावर सरकारला विविध प्रश्न विचारले जात आहे. अर्थमंत्र्यांनी दिली मोठी माहिती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले की 1 मार्च 2025पर्यंत सरकारच्या नागरी कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे 37.57 लाख आणि 31 डिसेंबर 2024पर्यंत निवृत्तीवेतन धारक व कौटुंबिक निवृत्तीवेतन धारकांची संख्या सुमारे 33.91 लाख असेल. यात संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग तसेच राज्य सरकारचे कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर सरकारने विचारमंथन सुरू केले असून विविध विभागाकडून आणि संबंधित घटकाकडून यासंदर्भात माहिती संकलित केली जात आहे. या वेतन आयोगाच्या शिफारशी काय असतील आणि त्या सरकारने कितपत स्वीकारल्या जातील यावर वित्तीय परिणाम निश्चित होईल. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु यामुळे सरकारवर येणाऱ्या आर्थिक भाराविषयी अजून निश्चित अंदाज वर्तवता आलेला नाही. त्यामुळे वेतन आयोगाच्या पुढील टप्प्याकडे कर्मचारी निवृत्तीवेतन धारकाचं लक्ष लागलं आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, म्हणजे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार दुपटीने वाढणार आहे. सातव्या वेतन आयोगात देखील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ झाली होती आणि आता आठव्या वेतन आयोगात देखील अशीच वाढीची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.